नमस्कार. आकर्षणाचा सिद्धांत तुमच्याकरता काम न करायचा कारण नंबर 6, ते म्हणजे खूप जास्त वस्तुस्थितीकडे लक्ष केंद्रित करणे. इतकी वर्ष मला नोकरी नव्हती, मग आता कशी लागेल? इतकी वर्ष माझा पगार इतकासाच होता, मग आता अचानक कसा वाढेल? इतकी वर्ष मी भाड्याच्या घरात राहतोय किंवा राहतेय, छोट्या घरात राहतोय किंवा राहतेय, मग मोठं घर कसं मिळेल? मग मला स्वतःचं असं घर कसं मिळेल? इत्यादी जे काही उदाहरणं अजून असू शकतात ती. मंडळी, तुम्ही हा सगळा जेव्हा विचार करता ना, तेव्हा तुम्हाला एक कळतंय का की तुम्ही खूप जास्त तुमच्याच इच्छांना प्रतिकार लावत आहात. म्हणजेच तुम्हीच स्वतः तुमच्याच विचारांनी कुठेतरी खूप ब्लॉकेजेस आणि रेझिस्टन्सेस बनवत आहात. याने होणार काय की तुमच्या ज्या इच्छा आहेत ना, त्या तिथल्या तिथे ब्रह्मांडात तशाच थांबल्या जातात किंवा त्या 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 अस्तित्वात यायला खूप वेळ लागतात. हा सगळा प्रकार होतो. म्हणून जास्त वस्तुस्थितीकडे लक्ष देऊ नका तुम्ही जर इच्छा आकर्षित करत असाल तर. धन्यवाद.